आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कामगिरी. पाण्यातील मोटार चोरी करणारा आरोपी जेरबंद, चौदा पाण्यातील मोटारी जप्त, तेरा गुन्हे उघडकीस. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी: पोलीस अधीक्षक सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकातील police head constable Daryappa Bandgar, police head constable Satish Mane यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की योगेश पाटील, राहणार अनंतपूर, तालुका अथणी याने चोरी केलेल्या पाण्याच्या मोटारी भोसे येथील सामाजिक वनीकरण जागेतील पाण्याचे टाकी समोर असलेल्या झाडीमध्ये लपवून ठेवलेल्या आहेत व त्या विक्रीकरता तो घेऊन जाणार आहे. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे भोसे गावातील सामाजिक वनीकरण जागेतील पाण्याच्या टाकीसमोर सापळा लावून निगराणी करीत असताना एक पांढऱ्या रंगाची मोपेड गाडी दिसून आली. तेथील झाडीमध्ये एक इसम हालचाल करीत असताना दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव, गाव विचारले असता त्याने त्याचे नाव योगेश ईश्वर पाटील, वय चाळीस वर्ष, सध्या राहणार अनंतपूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक असे असल्याचे सांगितले. त्या सदर ठिकाणी हजर असण्याचे कारण विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने चोरी केलेल्या पाण्यातील मोटारी लपवून ठेवलेले ठिकाण दाखवले. सदर ठिकाणी पाण्यातील मोटारीबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की जत, कवठेमहांकाळ, तासगाव व मिरज तालुक्यातील पाण्याच्या मोटारी चोरी करून सदर ठिकाणी मोपेड गाडीवरून आणून ठेवलेल्या आहेत. सदरबाबत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील पाण्याच्या मोटारी पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.